नांदगांव नजीक उड्डाण पुलावर ताडपत्रीनं भरलेला आयशर पलटी. अपघातात जीवितहानी नाही, मात्र आयशरचे मोठं नुकसान. नांदगाव छत्रपती संभाजीनगर नॅशनल हायवेवर आयशर पलटी झाल्याची घटना एकोणावीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते दहा वाजेच्या दरम्यान घडली. नांदगाव छत्रपती संभाजीनगर नॅशनल हायवे एन सातशे त्रेपन्न समोरून येणाऱ्या ओमिनीला वाचवण्याच्या प्रयत्नात गाडीवरचे नियंत्रण सुटल्यानं आयशर पलटी झाला. या घटनेत जीवितहानी झाली नसून वाहनांचं मोठं नुकसान झालं. वाहनाचा चालक व किन्नर मात्र बचावले. एकोणावीस ऑगस्ट रोजी सकाळी ताडपत्री घेऊन जाणारा आयशर क्रमांक एम एच तेवीस ए यू एकसष्ट एक्केचाळीस हा आयशर अहमदाबादहून नांदगाव मार्गे बीडला जात असताना नांदगाव उड्डाण पुलावर समोरून येणाऱ्या ओमिनीला वाचवण्याच्या प्रयत्नात रोडच्या बाजूला सुरक्षा गार्ड तोडून पलटी झाला. दुपारी साडेतीन ते चार वाजेच्या दरम्यान क्रेनच्या मदतीनं कंटेनर उभा करण्यात आला. दरम्यान आयशर मधले सर्व सामान दुसऱ्या गाडीत स्थलांतरित करण्यात आलं. नांदगाव ते छत्रपती संभाजीनगर नॅशनल हायवेवर नांदगाव शहरातून निघालेल्या उड्डाणपूल या ठिकाणी वळण धोकेदायक असल्यानं रोडच्या कडेला कुठलाही फलक लावण्यात आलेला नाही. तसंच या ठिकाणी वारंवार अपघात किंवा गाडी पलटी होण्याच्या घटना घडत आहेत. अपघाती वळण असल्यानं वाहनधारकाची मार्गपास करताना तारांबळ उडते. समोरून येणारे वाहन आपल्या अंगावर येते की काय अशी भीती वाहनधारकांना वाटते आणि या ठिकाणी अपघात होतात. या ठिकाणी अपघाती वळणाचे फलक लावून वाहनांचा मार्ग मोकळा करून होणारे अपघात टाळावेत, अन्यथा अपघात होतच राहतील. याकडे संबंधित विभागानं लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे.
ओमिनीवाला आलता, तिकडून गाडी येत होती. गाडी येत होती, ते डायरेक्ट अंगावर आला. अंगावर आला, त्याला वाचवण्याच्या राड्यात साईडला दाबून असं फुल टर्न मारला, ती गाडी वाकडी झाली, ती आवरलीच नाही. त्याच्यामुळे गाडी पलटी झाली. तिथून तिथून ब्रेक मारला होता त्याला, हितवर येऊस पण ती पलटी झाली, ती आवरलीच नाही गाडी.